लाडक्या बहिणींना नमस्कार. जो रिसेंटली हप्ता पडला 31 डिसेंबर 2025, म्हणजे तो नोव्हेंबरचा हप्ता डिसेंबरला पडला आणि खूप साऱ्या महिलांना या eKYCच्या गोंधळमुळे तो आला नाही. कारण की eKYCमध्ये एकतर खूप साऱ्या चुका झाल्या. पहिली गोष्ट हो नोमध्ये महिला देखील खूप चुकल्या, त्यांची देखील KYC त्यांच्याकडून चुकली. दुसरा प्रॉब्लेम म्हणजे OTP problem नव्हता. ज्यांना OTP problem येत होता त्यांनी तर फॉर्म भरलाच नाही. आणि काही ठिकाणी असे झालं की तुम्ही पेन्शनधारक आहात का, तर नाही करायचं होतं पण नाहीवर क्लिकच होत नव्हतं, तर मजबुरीने काही महिलांनी होयवर क्लिक केलं आणि सबमिट केलं. त्यामुळे काय झालं की खूप साऱ्या महिला अपात्र झाल्या. परंतु या सरकारने कोणत्या निकषावर पात्र आणि अपात्र लावलं याची कोणतीही लिस्ट त्यांनी लावलेली नाही. तरी आता सगळ्यांच्या मनामध्ये असेल की आता मकर संक्रांती आली आहे आणि मकर संक्रांतीला 2 हप्ते पडणार आहे, म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीचा. पण ज्या महिला अपात्र आहेत त्यांना नोव्हेंबरचा हप्ता पडला नाही. आता त्यांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचं एकत्र म्हणजे असे 4500 रुपये हप्ता पडेल का? तर आपण बघतो की खूप सारे व्हॉट्सअपला सध्या मेसेज येत आहे की 3 हप्ते एकदाच पडणार आहे. तर यामागचं सत्य नेमकं काय की आतापर्यंत म्हणजे मंत्रिमंडळामध्ये किंवा कुठेही कोणताही मंत्री किंवा कोणताही एखादा जो अधिकारी असेल असं बोलला नाही की तिन्ही हप्ते एकदा देणार आहे. सध्या जे यूट्यूबवर व्हायरल काही व्हिडिओ होत आहे शॉर्टमध्ये की तिन्ही हप्ते एकदाच येणार आहे, अशी कुठलीही चर्चा झालेली नाही. पण ज्या महिलांची KYC व्यवस्थित झाली आहे आणि त्यांचा नोव्हेंबरचा हप्ता आलेला नव्हता तर त्यांचे चान्सेस आहे. कारण की देवेंद्र फडणवीससुद्धा बोलले की आम्ही सध्या निधी फंड अवेलेबल करत आहोत, ज्यांचे बाकी आहोत त्यांना देणं, म्हणजे जे पात्र महिला आहे त्यांना मिळणारच आहे असं त्यांचं एक स्टेटमेंट होतं. म्हणजे ज्या ज्या महिलांनी KYC केली आणि त्यांची सक्सेसफुल झाली त्यांना तर मिळणार आहे. पण सध्या खूप साऱ्या महिला अशा बाकी आहे अजून की ज्यांची KYC झाली नाही, टेक्निकल इश्यू होता आणि OTP येत नव्हता, म्हणजे खूप सारे असे प्रॉब्लेम होते. त्यामुळे अजून खूप सारे असे भगिनी KYC करायच्या बाकी आहे, त्यांचं काय? ओके, म्हणजे जवळपास 50 लाखाच्या वरती असा आकडा आहे की त्या महिलांचे अचानक हप्ते बंद झाले आहे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये. तर हे आताच मकर संक्रांतीच्या तोंडावर एवढे मोठे त्यांनी हप्ते बंद केले आहे. ज्या काळी महिलांना पैशाची गरज होती, आता मकर संक्रांत आली, महिलांचा सण आहे, तुमच्या लाडक्या भावाने ही स्कीम सुरू केली होती आणि ऐन वेळेस असं का बंद केलं कुठलंही कारण नसताना, ही खूप खरंच एक शोकांतिका आहे. तुम्ही नक्कीच प्रश्न विचारायला पाहिजे की आमचे हप्ते का बंद पाहिजे, आमच्याकडे गाडी आहे का, बंगला आहे का? असे खूप साऱ्या महिला आहे की घरून म्हणजे खूप गरीब आहे, पत्र्याचं घरसुद्धा त्यांना व्यवस्थित नाही, तर त्या महिलांना देखील आता हप्ते आलेले नाही. आणि ज्या महिलांच्या घरी गाडी, बंगला, आता बुलढाण्यामध्ये आपण एक एक्झाम्पल बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये, ते 6 महिला सरकारी कर्मचारी असून देखील ते हप्ता घेत होते, पण इकडे ज्यांना गरज आहे त्यांना हप्ते मिळत नाही. खूप साऱ्या महिला अजून KYC करायच्या बाकी आहेत, त्यांना विविध प्रॉब्लेम होते, OTP येत नव्हता, म्हणजे गावामध्ये एक CSC centre किंवा त्यांना खूप अडचण, म्हणजे अशा वेगवेगळ्या खूप अडचण होत्या खेड्यामध्ये महिलांना. तर जास्त करून याच्यामध्ये जे KYC करायच्या राहिल्या त्या म्हणजे गावाकडील खेड्याकडच्या महिला, कारण की त्यांना सोर्सच नव्हता की एवढ्या फास्ट करणं. आणि सिटीमध्ये कसं असतं की CSC centre 10, 11, 12पर्यंत चालू असतं, सिटीमधल्या महिला जाऊ शकतात, दिवसभर साईट लोडिंगवर असायची, पण खेड्यामध्ये असं नसतं. 5-6 मॅक्झिमम 5-6 वाजेपर्यंत महिला घराच्या बाहेर निघत नाही, त्यामुळे आणि दिवसभराचा जो लोड असतो तो सगळा त्यामुळे त्या KYC करू शकत नाही, हा देखील एक प्रॉब्लेम होता. तर यामुळे सगळ्यात जास्त KYC करण्यासाठी ज्या महिला मुकल्या आहेत ते खेड्यागावामधील किंवा गावामधील महिला मुकल्या आहेत. तर सरकारला तुम्ही सगळ्यांनी विनंती करा की मी नेहमीच सांगतो, तुम्ही एक ॲप्लिकेशन देत चला, महिला बालविकास विभागाला गटागटाने ॲप्लिकेशन द्या, आपल्या स्थानिक आमदारांना गटागटाने ॲप्लिकेशन द्या, तोपर्यंत तुम्ही स्वतः उभा राहणार नाही ना तोपर्यंत हे शक्य होणार नाही. आणि तुमच्यासाठी जी न्यूज होती की महिलांना 3 महिन्याचा एकदाच हप्ता मिळणार का, तर याची अजून काही शाश्वती नाही, मिळणार किंवा नाही, अजून काहीही झालं नाही, मिळणार असंही नाही किंवा नाही मिळणार असंही नाही, अजून कोणतंही याचं भाष्य झालेलं नाही. पण कदाचित काही महिलांना 4500 नाही पण 2 महिन्याचे पैसे येऊ शकतात, संकेत आहे, पण कन्फर्म सांगता येत नाही. तर समजा पुढील काही अपडेट आली तर आपण लगेच अपडेट असतो की वेबसाईटवरून जाऊन लगेच बघतो की सध्या काय अपडेट आली, पण सध्या अशी काहीही अपडेट माझी लाडकी बहीण या योजनेवरती नाही. जेव्हा एखादी अपडेट येईल तेव्हा तुम्हाला लगेचच कळवण्यात येईल. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे आपण टाकलेला व्हिडिओ तुम्हाला लगेचच पोहोचेल. धन्यवाद.